साई तंत्रशिक्षण तथा साई अभियांत्रिकी महाविद्यालय शिक्षण संस्था येथे कार्यरत शिक्षक व कर्मचाऱ्यांना मागील अनेक महिन्यांपासून वेतन दिले जात नसल्यामुळे कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलन सुरू केले आहे. दरम्यान आज गुरुवारी काँग्रेसचे नेते तथा उलगुलान संघटनेचे अध्यक्ष राजू झोडे यांनी आंदोलनस्थळी भेट देत कर्मचाऱ्यांशी संवाद साधत त्यांच्या मागण्या लक्षात घेत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला. मागील अनेक वर्षांपासून साई तंत्रनिकेतन येथे शिक्षकेतर कर्मचारी कार्यरत आहेत, मात्र त्यांचे नियमित वेतन होत नाही, तर शासन निर्णयानुसार त्यांना वेतन मिळत नसल्यानं त्यांना आर्थिक परिस्थितीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे शासन निर्णयानुसार वेतन मिळावा, महागाई भत्ता देण्यात यावा, शासकीय पदोन्नती देण्यात यावी, भविष्य निर्वाह निधी देण्यात यावी यासह इतर मागण्यांना घेऊन बेमुदत आंदोलन सुरू असून या आंदोलनाला काँग्रेस नेते राजू झोडे यांनी भेट देत पाठिंबा दिला आहे.
साई अभियांत्रिक महाविद्यालय तसेच साई तंत्रशिक्षण महाविद्यालय चंद्रपूरच्या मॅनेजमेंटला त्रस्त होऊन शिक्षकोत्तर कर्मचारी हे आंदोलनाला बसले. या इंजिनियर या साई अभियांत्रिक साई तंत्रनिकेतनमध्ये शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना वेतन मिनिमम वेजनुसार नसून दहा ते पंधरा हजार आहे, ज्यामध्ये कुठलीही फॅसिलिटी नाही. हे शिक्षकोत्तर कर्मचारी येरगुडे साहेबांच्या संस्थेमध्ये मागच्या पंधरा ते वीस वर्षापासून कार्यरत आहे. त्यानंतर या संस्थेमध्ये बाकी इतर कॉलेजच्या तुलनेमध्ये यांचं वेतन जे प्रमाण आहे ते अत्यंत अल्प आहे. यांच्या वेतनात वाढ करण्यात यावी आणि यांना वेगवेगळे फॅसिलिटी जे आहे, जे नियमाप्रमाणे आहे ते देण्यात यावं. यासाठी वारंवार शिक्षकोत्तर कर्मचारी मॅनेजमेंटला भेटल्यानंतरही त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाही आहे. म्हणून माता महाकाली त्यांना सद्बुद्धी द्यावं, अन्यथा हा आंदोलन अधिक तीव्र होणार आणि याची पूर्ण सर्वस्वी जबाबदारी मॅनेजमेंटची राहणार. जिल्हा प्रशासनाने याच्यात हस्तक्षेप करावं, लोकप्रतिनिधींनी हस्तक्षेप करून या शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना त्यांचा हक्क न्याय मिळवून द्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करू आम्ही.